जालन्यात अर्जुन खोतकरांविरोधात कैलास गोरंट्याल मैदानात आहेत. सध्या गोरंट्याल यांनी प्रचारावर भर दिलाय. ग्रामीण भागात खोतकरांविरोधात संतापाची लाट असून त्यांनी बंद केलेला रामनगर साखर कारखाना सुरू करणार असं गोरंट्याल यांनी म्हटलंय. त्यांच्याशी बातचीत केली आमचे प्रतिनिधी लक्ष्मण सोळुंखे यांनी.
KonAla रे KonAla या विशेष कार्यक्रमात आपल्यासोबत आज आपण बघू शकतो की जालना विधानसभा मतदारसंघातले कैलास गोरंट्याल आहेत की ते आज सकाळी आता प्रचाराच्या तयारीला या ठिकाणी निघालेले. मला काय सांगाल सर की काय हवा आहे मतदारसंघात? तुम्ही फिरताय, ग्रामीण भागात फिरताय, शहरात फिरताय, काय वाटतं तुम्हाला, काय हवा आहे?
हे बघा, ग्रामीण भागात जे आहे ते दोन प्रश्न फार इम्पॉर्टंट आहे. ग्रामीण विभागात जे रामनगर शुगर फॅक्टरीच्या जे बेहाल केला या खोतकर कंपनीने, त्याच्या विरुद्ध एक लोकांची संतापाची लाट आहे. आणि कोणत्याही परिस्थितीत जे आपला नांदेड समृद्धीमध्ये जे गेलेली आहे त्याचे पैसे KonAla न जाता त्या पैशाचा पुन्हा शुगर फॅक्टरी सुरू करा असं लोकांची मागणी आहे. आणि मी लोकांना शब्द दिला की आम्ही कोणत्या परिस्थितीत रामनगर शुगर फॅक्टरी सुरू करणार. आणि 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 दुसरा मुद्दा असा आहे की पाण्याचा फार मोठा प्रश्न ग्रामीण भागात आहे. खडकपूर्णा योजनेचं पाणी आम्ही आपल्या मतदारसंघात आणू असं मी आश्वासन दिलं आणि ते करून देणार.
काल मोठ्या प्रमाणात बातम्या सगळ्या माध्यमावर आल्या, मीडियात पण व्हायरल झालेल्या आहे. महबूबाला पटवण्यासाठी ते भोकरदनला गेले होते. तुम्हाला काय वाटतंय, महबूबा खरंच पटेल?
नाही, मी त्याबद्दल काही भाष्य करणार नाही, त्या दोघांचा अंतर्गत मॅटर आहे, मला राईट्स नाही आहे त्याबद्दल बोलायचं काही.
पण त्याचा त्या दोघांच्या याचा तुमच्या मतावर किती परिणाम होईल?
नाही, माझ्या मतावर काही परिणाम होणार नाही. बघा, जनता जनार्दन ऑलरेडी जे 5 वर्षात जो काम करतो, जे करत नाही याचा ॲनालिसिस लावतात आणि त्याप्रमाणे ते मतदान करतात. फक्त 5-10% असे जातात की इलेक्शनमध्ये इकडे तिकडे जातात, बाकी त्याचा काही फरक पडत नाही.
तर कसा प्रतिसाद, एकंदरीत प्रतिसाद कसा आहे?
प्रतिसाद जोरदार. बघा, माझा आता मीन्स 5 वर्ष होईल, अँटी इन्कम्बन्सी जसा मला दिसली पाहिजे तशी नाही. हां, व्यक्तिगत माझे मित्र जो कधी एकेकाळी माझ्यासोबत काँग्रेसमध्ये होते ते विरोध करतात. अँटी इन्कम्बन्सी काय म्हणतात की पब्लिक जर नाराज होईल असतं, असा कोणताही गाव नाही, असा कोणताही वार्ड नाही, कोणताही भाग नाही जिथं लोक आमचा सत्कार केले नाही, ओवाळणी केली लोकांनी, कुकू टीका लावून आमचा सत्कार केला.
असं याचा म्हणजे ह्याचा अर्थ हेच निघतो की 100% लोक माझ्या पाठीशी.
Jalana विधानसभा मतदारसंघातील कैलास गोरंट्याल आणि त्यांच्या धर्मपत्नी होत्या की त्यांनी आता सकाळपासून प्रचाराला सुरुवात केलेली आहे. त्यामुळे आपण बघू शकतो की यांनी प्रचारात आता ग्रामीण भागातही त्याचबरोबर शहरी भागातही या ठिकाणी आता प्रचाराला सुरुवात केलेली आहे. निवडणुकीचे काही दिवस या ठिकाणी राहिलेले, त्यामुळे आता जनता काय कुणाच्या पारड्यात कौल टाकते हे पाहणं आता महत्त्वाचं ठरणार आहे. Laxman Solanke, NDTV Marathi, Jalna.